जेवण कधीच उभ्याने करू नये. हा तर जेवणाचा अपमान आहे. आणि बऱ्याच ठिकाणी आता मोठमोठ्या लग्नामध्ये कधी, आता मी लग्नाला जायचं सोडून दिलं, पहिले जात होते लोक, किती विचित्र निघले, नाही जाऊ वाटत आता. पायात चप्पल, बूट आणि हातात ताट घेऊन जेवतो, किती अपमान आहे त्या अन्नाचा. आणि तुम्हाला सांगू का, दासबोध ग्रंथामध्ये 14 ब्रह्म सांगितले, 14 ब्रह्मामध्ये अन्न एक ब्रह्म आहे. आणि त्या ब्रह्माचा जर का आपण अपमान करत असतो तर पुढच्या जन्मामध्ये आपल्याला कुत्रा होऊन त्याच अन्नासाठी फिरावं लागतं. म्हणून अन्नाचा उपद्रव आहे, अन्नाचा व्यय आणि अन्नाचा अपमान करू नये. मग ब्रह्मदेवाने सांगितलं, बाळांनो तुम्ही जेवायला बसा, पण जेवण करत असताना हाताने घास घ्यायचा, मुखामध्ये घालायचा. अशीच पद्धत आहे ना, जेवण असंच करतो ना आपण, हाताने घास घ्यायचा आणि मुखामध्ये घालायचा. मग ताटातला घास मुखामध्ये घालायचा म्हणजे हात इथं कोपऱ्यामध्ये मोडायचा, वाकवायचा, आहे की नाही? इथं मोडतोच ना हात असं केल्याच्या नंतर. पण मी तुम्हाला नियम सांगतो, तुम्ही हा हात कोपऱ्यामध्ये असा वाकायचा नाही, डायरेक्ट जेवण करायचं. जेवण करायचं पण हात वाकवायचा नाही. जेवण तुमच्या पद्धतीने कसं करायचं तर करा. आता सगळे राक्षस लोक जेवायला बसले, कोणी असं घेऊ लागलं, कोणी असं घेऊ लागलं, पण हात मुडपायला लागला ना, मोडायला लागला ना मधामध्ये, तर मुडपायचा नाही, असं ब्रह्मदेवाने सांगितलं. आणि त्यांना वेळ दिला होता फक्त अर्ध्या तासाचा. अर्ध्या तासात जेवण होतंय, कसं जेवण करा, अर्ध्या तासात होतंय. अर्धा तास झाला पण त्यांच्या काही तोंडामध्ये घास, कसं जेवण, टाइम संपला. ब्रह्मदेव म्हटले अर्धा तास संपला, चला उठा म्हणले. आता देवलोकाला जेवायला बसवलं, देवलोकांची पंगत बसली, दोघं एकमेकाकडे मुख करून बसले, लोकांनी समोर समोर बसले, पत्रवाळ्या वाढण्यात आल्या, सगळ्याला ताटामध्ये व्यंजन वाढण्यात आले आणि जेवायला बसल्यानंतर ब्रह्मदेवाने सांगितलं, जो नियम ह्या राक्षसांना होता तोच नियम तुम्हाला पण आहे. अर्धा तास वेळ आहे, हात कोपऱ्यात मोडायचा नाही, जेवण करायचं. आता जेवणाला सुरुवात करा म्हणा. पुंडलिक वरदा झाला आणि जेवायला सुरुवात केली. देव लोक अर्ध्या तासाच्या आत 25 मिनिटामध्ये पोटभर जेवले आणि हात धुवून बाजूला झाले. आता हे जेवले कसे?
एकमेकाला
याने आपल्या ताटातला घास घेतला आणि पुढच्याच्या तोंडात घातला, पुढच्याने आपल्या ताटातला घास घातला आणि याच्या मुखात घातला. एकमेका देऊ मुखी सुचे घालू उंबरी. हा हात आपल्याला याच्यासाठी दिला की आपण दुसऱ्याला सहकार्य करायला पाहिजे. आता सहकार्याची भावना नष्ट होत चालली. अरे रस्त्याने जर का कोणी म्हातारा माणूस चाललं, रस्त्याने जर का कोणी अंध व्यक्ती चालला आणि आपण जर का गाडीने जात असेल, पुढून जर का वाहन येत असेल, एखादं जनावर येत असेल, तर आपण जर का त्याला हाताला धरून चांगल्या जागेवर नेऊन उभं केलं तर त्याच्यासारखं पुण्य नाही आहे.
ही सहकार्याची भावना आहे. एखादा पडलेला माणूस त्याला हाताला धरून उभा केलं, हात भेटल्याचं सार्थक होईल. एखादी व्यक्ती निर्बल आहे, हे हात त्याच्यासाठी बल होऊन जर का त्याचं सहकार्य करत असेल तर त्याच्यासारखं पुण्य नाही. म्हणून करणे ते हेची करा, नरका घोरा का जाता? नरकाला कोण जात असतं? जे लोक 7 गोष्टी करतात ते नरकाला जात असतात. हे 100% खरं आहे आणि याच्यावर शिक्कामोर्तब शास्त्राचा झालेला आहे. कोणते 7 गोष्टी सांगू का? द्यूतंच मांसंच मदिरांचे वैश्या मृगयात चौर्य परदारा सेवा एतानी सप्तानी व्यसनानी लोके घोराती घोरम नरकम नयंती. ज्या माणसाला असं वाटतं की यमपुरीला गेल्याच्या नंतर मला सन्मान भेटावा, मला तिथला अध्यक्षपद भेटावं नरकातलं. माऊलींची ओवी बरं का, माऊली एवढे सुंदर बोललेले बघा तुम्ही 9व्या अध्यायामध्ये दादा माऊलीने सांगितलेलं आहे, या काम क्रोध लोभा माझे जीवे जीव होय उभा, तो निरयपुरीची सभा सन्मान पावे. जो माणूस द्यूत क्रीडा खेळतो, पत्ते खेळतो, त्या माणसाला नरकाला जावं लागतं. त्याने बाकीचे किती चांगले काम करू द्या, पण पत्ते जर का खेळत असेल तर तो कलियुगाचा सक्का भासा आहे म्हणून समजायचं. द्यूतम मांस, मांस आपण जर का खात असतो तर हा आहार माणसाचा नाही आणि माणसाच्या आहारामध्ये मांसाचं वर्णन केलेलं नाही. मांस खाणाऱ्या व्यक्तीने, मटण खाणाऱ्या व्यक्तीने जिथं तो जीव कापला जातो त्या ठिकाणी जाऊन उभा राहा आणि तो जीव कापताना तो जीव किती आक्रांत करतो, किती त्याचा जीव कासावीस होतो. तुम्हाला सांगू का सज्जनांनो, प्रत्येक 84 लाख योनी, पण प्रत्येक योनीमध्ये गेल्याच्या नंतर ज्या त्या योनीतल्या ज्या त्या जीवाला ज्याचा त्याचा देह प्रिय असतो. म्हणून कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, आपण कोण्या जीवाचा मत्सर करू नये, हेच खरे वर्म सर्वेश्वर पूजनाचे, हे खरं वर्म भगवंताने सांगितलेलं आहे. म्हणून तुम्ही एकदा जे जे मटण खात असतील त्यांनी फक्त त्या दुकानाच्या पुढे जाऊन उभा राहा आणि तो जीव किती कासावीस होतो म्हणून बघा. आणि तेवढं बघून जर का आपण मटण खात असेल तर आपण माणूस म्हणून घ्यायच्या लायकीच नाही, हे 100% खरं. म्हणून ज्याला माणूस म्हणून जगायचं ना तर त्याने कसं जगावं, कोण्याही जीवाचा मत्सर करू नये आणि कोण्याही जीवाला त्रास होईल असं करू नये. आपलं पोट देवाने आपल्याला हे भरण्यासाठी दिलं, पण लोकांचं कब्रस्तान करण्यासाठी नाही दिलं. आणि जो माणूस मांस खातो ना तो जनावराचं कब्रस्तान म्हणून त्याचं पोट असतं. म्हणून माणसाने कधी मांसाहार करू नये. माणसाचा तो आहार नाहीये, पशुचा आहार आहे, तो राक्षसांचा आहार आहे. द्यूतमच्या मांस मदिरा दारू माणसाने पिऊ नये. अरे दारू पिल्याच्या नंतर दारू